नमस्कार, मी मनीषा पाटील. आपण सर्वजण पाच दिवसांपासून अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे ट्रेनिंग घेत आहोत. ट्रेनिंग अतिशय सुंदर आहे, नाविन्यपूर्ण आहे. शिक्षण हे व्यक्तिविकासाचं महत्त्वाचं साधन आहे. जसा काळ बदलत आहे त्याप्रमाणे पारंपरिक शिक्षण पद्धतीत सुद्धा बदल घडणे आवश्यक आहे. भविष्याच्या दृष्टिकोनातून हे ब आवश्यक बदल आपल्याला करायचे आहे आणि हीच आजच्या काळाची गरज बनलेली आहे, ज्यातून शिकणे सहज, सोपे, रंजक आणि आनंददायी होणार आहे. विद्यार्थी स्वतः शिकू शकतात हा आत्मविश्वास आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करायचा आहे. त्यांच्या स्वयं अध्ययनावर आपल्याला भर द्यायचा आहे. त्यांची जि जिज्ञासू वृत्तीला वाव द्यायचा आहे. कल्पकतेला चालना द्यायची आहे. त्यांना नवीन नवीन आव्हाने देऊन त्यांच्या शिकण्यात नाविन्यता आणि गती आणायची आहे. आव्हाने दिल्याने काय होणार आहे? त्यांच्या शोधक वृत्तीला वाव मिळणार आहे. लर्निंग टू लर्न ही संकल्पना आपल्याला अंमलात आणायची आहे. थिंकिंग अबाउट थिंकिंग यावर काम करायचे आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे no hard work, do smart वर्कचा use करून सर्व मुले गतीने शिकावीत आणि एकविसाव्या शतकातील सर्व कौशल्ये त्यांच्यामध्ये रुजावीत. भविष्यवेधी शिक्षणाच्या दृष्टीने सर्व विद्यार्थी उद्याचे जागतिक दर्जावर टिकून राहणारे सुजाण नागरिक आपल्याला घडवायचे आहेत. Then enjoy the process, forgot about result. Thank you.